लातूर जिल्ह्यात दोन आत्महत्या आणि या प्रकरणासह एका आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी केलेल्या तपासात धक्कादायक बाबी समोर आल्यानंतर गुन्हे दाखल करण्यात आले. अशा प्रकारे करण्यात आलेली राज्यातील ही पहिलीच मोठी कारवाई असल्याची माहितीही समोर येत आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणामुळे ज्यांनी टोकाचं पाऊल उचलत आयुष्य संपवलं त्यांनी आत्महत्यापूर्वी लिहिलेली चिठ्ठी ही फेक असल्याची खळबळजनक बाब पोलिसांच्या तपासात समोर आल्यानं संपूर्ण लातूरसह मराठवाडाही हादरलाय. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील शिवाजी मेळे प्रकरण आणि चाकूर तालुक्यातील अनिल राठोड प्रकरण या दोन्ही आत्महत्या आणि अहमदपूर तालुक्यामधील बळीराम श्रीपती मुळे यांची विद्यासन करत असलेले करत वेळेला आत्महत्या प्रयत्न प्रकरणी लिहिलेली सुसाईड नोट या संबंधितांनी स्वतः लिहिलेलं नसून आत्महत्यानंतर लिहित प्लॅन केल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आले. पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये या तिन्ही घटनांचा माध्यमामधून सामाजिक आणि राजकीय दबावतंत्र तसेच सरकारकडून आर्थिक मदत मिळवण्याचा प्रयत्न असल्याची शक्यता वर्तवली जाते. पोलिसांनी केलेल्या तपासात निलंगा तालुक्यातील शिवाजी मेळे यांचा मृत्यू हा विजेचा करंट लागून झाल्याचं समोर आले. पण महादेव कोळी समाजाच्या आरक्षणासाठी आत्महत्या केली अशी चिठ्ठी त्यांच्या खिशात आढळली. ही चिठ्ठी मेळे यांच्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी ठेवल्याचं खळबळजनक घटनाही घडली. दुसऱ्या घटनेत चाकूर तालुक्यातील अनिल बळीराम राठोड यांच्या आत्महत्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी मोठा प्लॅन करत बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी आत्महत्या केल्याची चिठ्ठीही खिशात ठेवली, पण ती चिठ्ठीही पोलिसांनी केलेल्या तपासात फेक असल्याचं स्पष्ट झाले. तिसऱ्या प्रकरणात अहमदपूर तालुक्यातील बळीराम श्रीपती मुळे यांच्या विषप्राशन करत आत्महत्याचं पाऊल उचललं होतं, पण देव बलवत्तर म्हणून उपचारानंतर ते वाचले. मात्र पोलिसांच्या तपासात त्यांच्या चुलत भावानं मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करत आहे अशी चिठ्ठी मुळे यांच्या खिशात ठेवल्यानं उघड झाले. या तिन्ही प्रकरणी पोलिसांनी स्वतंत्र गुन्हे दाखल केलेत. लातूर पोलीस या तिन्ही प्रकरणामुळे चांगलेच तापलेत. आता या प्रकरणामध्ये फसवणूक आणि खोटी माहिती दिल्याप्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई करताना गुन्हे दाखल केले. या सर्व प्रकरणाची माहिती लातूरचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी दिली आहे.